कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांनी आज सकाळी 10 वाजता मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण मंत्रालयाचा कार्यभार सोपवण्यात येण्याची शक्यता आहे. राज्यपाल के शंकर नारायणन यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. राजभवनातल्या दरबार हॉलमध्ये हा सोहळा पार पडला. यावेळी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि राष्ट्रवादीचे महत्त्वाचे नेते उपस्थित होते. मात्र शिवसेनेचे आमदार या कार्यक्रमाला गैरहजर होते. यातून त्यांची नाराजी दिसून आली. दरम्यान या फेरबदलानं काही फरक पडणार नाही अशी टीका विरोधकांनी केली आहे.
माणसाचं एक स्वप्न असतं, पण माझ्या आयुष्यातले प्रत्येक स्वप्न साहेबांनी पूर्ण केलं आहे. त्या भावना माणसाच्या मनात असणं, शेवटी माणसाच्या मनात एक वेगळा माणूस लपलेला असतो.
याच्यात आईचा वाटा देखील खूप मोठा आहे, कारण प्रचंड कष्ट त्या माऊलीने केले आहेत. काय भावना आहे?
हे सगळं बघायला ती असती तर 100% मजा आली असती. ती हसायला हवं.
आव्हाड यांच्या मंत्रिपदाबाबत विरोधी पक्षांच्या काय प्रतिक्रिया आहेत?